ये विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भिकाय. आता विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भिकाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुरा.
अंबरनाथ न्यूलोकनगर बी कॅबिन येथे सिमेंट कॉन्क्रीटचं ठेकेदारचं काम चालू आहे, परंतु ह्या ठिकाणी चेंबर पूर्णपणे चोकअप आहे. सतत रस्त्यावर पाणी वाहत असतं आणि त्याच्याकडे दुर्ल नगरपालिका दुर्लक्ष करते आणि आता सिमेंट कॉन्क्रीटचं काम करत आहे, परंतु चेंबरचं काम होत नाही, चोकअप झालेले आहे आणि त्याचे सिमेंट नाही म्हणून सांगत आहे येथील ठेकेदार. हा पूर्ण भाग पाणी चो चेंबर चोकअप झाल्यामुळे हा सतत पाण्याचाच रस्ता दिसतोय आणि सिमेंट कॉन्क्रीट करून सुद्धा मग पूर्ण पाणी रस्त्यावरूनच जाणार आहे. तरी सिमेंट कॉन्क्रीट करण्याच्या अगोदर नागरिकांचं म्हणणं आहे की चेंबर साफ करून किंवा नवीन चेंबर बसवावे. हा जुने चेंबर डॅमेज झालेले आहे. हे पूर्ण चेंबर चोकअप हे नादुरुस्त झालेले आहे आणि आता सिमेंट सिमेंटचे कॉ काम पुन्हा करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे सितोळीची लाईट गेली होती. फोन केल्यानंतर सर्व कर्मचारी या ठिकाणी आलेत जॉईन करण्याकरिता. काय सांगणार आहे चेंबर चोकअपचं काय झालं, काय कसं काय झालं?
आमचं किती तीन आठवडे झालं चेंबर चोकअप झालं तर इथं गणपतीमुळं ते लोक आले आणि परत गेले होते. आणि अं, मग आता ते आले तर वाघमारे साहेब घेऊन आले त्यांना आणि हे काम त्यांच्या हाताने करून दिलं आणि त्यांचे आम्ही धन्यवाद व्यक्त करतो.
नगरपालिकेत तक्रार केली होती या ठिकाणची, पण
ये विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भिकाय.
गाडी येत आहे.
आता विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भिकाय.
चोकअप काढलं त्यानंतर पूर्ण असं पाणी रस्त्यावरून वाहत चाललंय, पुढे जायला जागाच नाहीये. देख देख जल्दी निकाल.
विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती स्लोप नहीं गया, ये नहीं स्लोप है ना, ये ये भर के उतरेगा.
हा स्लोप आहे. हां, अंबरनाथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील रहिवाशीची नागरिकाची काय एम एस सीबद्दलची लाईट बिलाबद्दल तक्रार आहे. काय तक्रार आहे लाईट बिलाची?
ये विजयी होणार, निवडून
काय वीस तारखेला बिल देऊन तीस तारखेला बिल भरायचं, मग काय आहे? हा, सोळाशे रुपये बिल भरायचं का सोळाशे दहा?
वीस एकोणीस तारखेला लास्ट देतात, त्याच्यावर एकोणीस
एकवीस तारखेला तुम्ही बिलं वाटता, एकोणीस तारीख लास्ट देता आणि बिलं पण एकोणीस तारखेला वाटता का?
नाही एकोणीस तारीख लास्ट आहे. हा
लगेच पैसे येणार आहे का?
हम्म तर आता तुम्हाला यावेळेस किती तारखेला दि- अशी नाग
म्हणजे आम्ही अठरा एकोणीस पर्यंत भरू.
नागरिकांची तक्रारी, लाईट बिल वेळेवर येत नाही. एकोणीस किंवा वीस तारखेला येतं, ह्यावेळेस वीस तारखेला आले आणि एकोणीस तारीखला सांगितली आहे, लोकांना दंड भरायला लागलेला आहे, असं माझ्याकडे ओरड येत आहे. माहिती देणारा सुनील वाघमारे. लाईट बिलाबद्दल काय समस्या आहे काय?
मला मे महिन्यामध्ये अकराशे साठ रुपये बिल आलं होतं.
हां,
या महिन्यामध्ये मला डायरेक्ट पाच हजार बिल आलं.
पण ते कशामुळे आलं ल- नवीन?
ते नवीन मीटर बसवला.
कोणता नवीन मीटर?
आता नवीन इलेक्ट्रिक कोणता नवीन मीटर आला आहे, पण ते बोलले की पंधरा वर्षानंतर आम्ही चेंज करतो जुने मीटर.
इलेक्ट्रॉनिक स्मार्ट मीटर. हां हां आणि
मग आता त्यांनी नवीन मीटर बसवला तेव्हा मला हे बिल जास्त आलं आहे.
अ, त्याच्या अगोदर किती आलं?
दोनशे.
असे त्यांचं बिलधारकांचं म्हणणं आहे, चार हजार तफावत आले, त्यांना ते मान्य नाही. ते बोलतात की नवीन मीटर आम्हाला नको, बदली करून द्या, आम्हाला न विचारता बसवलं आहे म्हणून सांगितले.
हे विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भी काय. आता विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भी काय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुरा.
एक.